ठाण्यातील विरासत या ज्वेलर्स दुकानात ऑफिस बॉय म्हणून काम करताना त्याच ज्वेलर्स दुकानातील सोने चोरी करून 3 ते 4 महिने परराज्यात इतरत्र फिरून चोरी केलेले दागिने विकून मिळालेल्या पैशातून अहमदाबाद येथे स्थायिक होण्याचा मनसुबा मनाशी करणाऱ्या विशालसिंग कानसिंग राजपूत, वयवर्षे 29, या चोरट्याला ठाणे शहर पोलीस दलातील नौपाडा पोलिसांनी राजस्थानच्या माउंट अबू पर्वत येथून अटक केली. याच दरम्यान वेषांतर करून त्याच्या मुसक्या आवळत त्याच्याकडून चोरीस गेलेल्या सोन्याचे दागिन्यांपैकी सुमारे 1 कोटी 26 लाख रुपये किमतीचे 1745.080 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. तसेच त्याला येत्या 12 जूनपर्यंत पोलीस कोठडी मिळाल्याची माहिती पोलिसांनी दिली. फिर्यादी यशवंत पुणमिया त्यांचे विरासत ज्वेलर्स नावाचे दुकान असून तेथे ऑफिस बॉय म्हणून काम करणारा विशालसिंग राजपूत याने त्यांचा विश्वासघात करून त्याच्या ताब्यात विश्वासाने सिद्धार्थ ज्वेलर्स येथून विरासत ज्वेलर्स येथे आणण्यासाठी दिलेले सोन्याचे दागिने विरासत ज्वेलर्स येथे न देता विरासत ज्वेलर्स येथून इतर सेल्समनची नजर चुकवून पुन्हा काही सोन्याचे दागिने असा एकूण 1,30,14,720 रुपये किमतीचे चोरी दागिने केले, अशी तक्रार 11 मे 2024 रोजी नौपाडा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. त्यानुसार तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश भांगे यांनी या गुन्ह्याचा तपास करताना विशाल सिंग याने त्याचे साक्षीदारांना साथीदारांसह अशाच प्रकारे रोख रक्कम चोरी केल्याप्रकरणी मुंबईतील LT मार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान विशाल सिंग याने दागिने चोरी केल्यानंतर त्याने त्याचा मूळगावचा पत्ता पोलिसांना मिळू नये म्हणून त्याने ज्वेलर्स दुकानात असलेले त्याचे आधार कार्ड व इतर कागदपत्र चोरून नेली होती. तसेच तो वापरत असलेला मोबाईल क्रमांक हा सांगली येथील माथाडी कामगाराच्या नावावर असून फोन बंद असल्याने त्याचा शोध घेण्यासाठी अडथळे निर्माण होत होते. त्यामुळे विशाल सिंग हा मूळ कोणत्या ठिकाणचा राहणारा आहे येथून तपासाची सुरुवात झाली. त्याचा शोध घेण्यासाठी ठाणे शहरातील तसेच इतर ठिकाणावरील सुमारे 100हून अधिक CCTV footage तपासले असता तो सराईत गुन्हेगार असल्याचे समोर आले. त्यातच त्याने ठाणे शहर ते वसई रोड जाण्याकरिता 8 ते 10 रिक्षा बदलून प्रवास केला. याशिवाय त्याने एका हिंदी सिनेमामध्ये पुरावा नष्ट करण्याची पद्धत पाहून त्याप्रमाणे अहमदाबाद येथे जाण्यापूर्वी पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्याच्याकडील मोबाईल हा त्याने मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रकमध्ये टाकून तो अहमदाबादकडे रवाना झाला. त्यानंतर वसई रोड येथून अहमदाबाद गुजरात येथे बसने गेला. तो फरार असताना याच काळात तो जैसलमेर, पालनपूर, जोधपूर, डीसा, बिकानेर, उदयपूर, जयपूर, माउंट आबू पर्वत, अहमदाबाद, बनासकांठा, गुजरात, राजस्थान अशा वेगवेगळ्या ठिकाणी रात्री बसने प्रवास करून दिवसभर एखाद्या निर्जन ठिकाणी जाऊन फिरत असे. अशा प्रकारे तो पोलिसांना गुंगारा देण्याचा प्रयत्न करत होता. तर पोलिसांनी त्याचे नातेवाईक, पत्नी व मित्रमंडळींच्या हालचालींवर लक्ष ठेवून त्याचा शोध घेत असताना 2 जून 2024 रोजी तो राजस्थान येथील माउंट अबू पर्वत येथे असल्याची माहिती नौपाडा पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथक रवाना झाले. तो उदयपूर येथून माउंट अबू येथे आला असून जंगलामध्ये लपलेला आहे अशी माहिती मिळताच पोलिसांनी वेषांतर करून जंगलामध्ये शोध घेताना तो माउंट अबू पर्वताच्या एका भागात दिसताच पोलिसांनी त्याला पकडले. त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी सुमारे 1 कोटी 26 लाखांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
दिनांक 11 मे 2024 रोजी विरासत ज्वेलर्सचे जे मालक आहेत यशवंत पुनमिया यांनी फिर्याद दिली की त्यांच्या दुकानामध्ये ऑफिस बॉय आणि सेल्समन म्हणून विशालचंद राजपूत म्हणून, विशाल सिंग राजपूत म्हणून जो कामगार कामाला होता, त्यांनी त्यांच्या दुकानातून विश्वासघात करून जवळपास 1807 ग्रॅम वजनाचे दागिने, ज्याची किंमत साधारणतः 1 कोटी 30 लाख रुपये आहे, ते चोरी केलेले आहेत. तर या संदर्भात आपण नौपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 641/2024 हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या त्या गुन्ह्याचा तपास नौपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटनीकरणाचे अध्यक्ष, सॉरी, अधिकारी जे आहेत ते सपोनी मंगेश भांगे यांनी सदरचा गुन्ह्याचा तपास केलेला आहे. तर सदर सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपीची माहिती जेव्हा आम्ही काढली तर असं लक्षात आलं की आरोपीवरती पूर्वी देखील LT मार्ग पोलीस स्टेशन येथे एक चोरीचा गुन्हा दाखल आहे आणि आरोपीचा शोध घेत असताना आम्ही जवळपास शहरातील, ठाणे शहरातील 100हून अधिक CCTV footage तपासले. तर CCTV फुटेजमध्ये असं निदर्शनास आलं की आरोपी हा जवळपास ठाणेपासून त्यांनी वसईपर्यंत प्रवास केलेला आहे आणि जवळपास त्यांनी 8 ते 10 रिक्षा बदलल्या आहेत. तसेच त्यांनी राज्याबाहेरही प्रवास केलेला आहे. तर गुजरात आणि राजस्थान येथे देखील त्याने गेल्याचा निदर्शनास आलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरात लपून बसलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता. दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे. आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्याने लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही. त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्याने ठेवलेला होता, जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल. परंतु अत्यंत शिताफीने आमची तपासाची टीम जी आहे, मंगेश भांगे आणि त्यांची टीम, यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी चोरी केलेल्या मालापैकी जवळपास 95% मुद्देमाल 1745 ग्रॅम मुद्देमाल जो आहे 1 कोटी 26 लाखाचा तो हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्याला किती दिवसाची कोठडी आहे पोलीस?
त्याला 7 जून रोजी अटक करण्यात आलं होतं आणि 12 जून पर्यंत पोलीस कोठडी आहे.
त्याचं जुना काही बॅकग्राऊंड आहे का?
आरोपीवरती एक पूर्वीचा 2016चा LT मार्ग पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल आहे.
मॅडम, यापूर्वी त्यांनी चोरी केली होती त्याच्या त्याच्याबरोबर?
नाही, सध्या सदरचा गुन्हा त्यांनी एकट्यानेच केलेला आहे.
असे जे कामगार या ठिकाणी कामाला ठेवतात त्याबद्दल ज्वेलर्स असोसिएशनला काय आवाहन कराल?
ज्वेलर्स असोसिएशनला माझं हे आव्हान आहे की त्यांनी कोणताही कामगार कामावर ठेवताना कृपया त्याची पार्श्वभूमी तपासावी, जेणेकरून अशा घटना टाळता येतील.
मॅडम, मागे देखील आपल्या हद्दीत अशाच प्रकारची खबरदारी घेतली पाहिजे.
मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं. त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचं आहे का, त्यांनी असे काही प्रकार केलेत का, जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील तर टाळता येतील.
पण आरोपी शिक्षण काय होतं?
आरोपी हा 10वी शिक्षण झालेलं आहे त्याचं.
हिंदी मॅडम.